अशा प्रकारची जी प्रवृत्ती मलिनता आहे, निषिद्ध कर्म करण्याची प्रवृत्ती. म्हणून निष्काम कर्माने चित्ताची मलिनता दूर होते. दुसरा दोष आहे विक्षेप, चंचलता. चंचलता हा एक परमार्थामध्ये फार मोठा दोष आहे. आता एखादा शेतकरी आहे, तो ध्यान करायला बसला, देव दिसतो का हो? काय दिसेल त्याला? मागं पाऊस चालू होता, त्याला सांगितलं देवाचं ध्यान कर. कशात ध्यान? ते मकाचे कणस पाण्यात पोहत आहेत, ते दिसलं त्याला, डोळे बंद केलं, देव दिसल का? चालली, काय दिसणार त्याला? ऊसाचे टिपरं दिसतील. रात्रंदिवस तेच चिंतन करतोय ना. भगवंताच्या भक्तीमध्ये हा एक दोष आहे, चंचलता, विक्षेप दोष. आणि म्हणून त्याकरता विक्षेप दोष घालवण्याकरिता भगवंताचं चिंतन करावं लागतं. उपासना मार्ग सांगितलं. उपासना म्हणजे काय? कोणकोणत्या उपवासाला कोणकोणते पदार्थ खावे हा विषय नाही त्याच्यामध्ये. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. आज श्रीराम जन्मभूमी अयोध्या इथं ध्वजारोहण झालेलं आहे. अयोध्येला मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या वेळेलाही आम्हाला त्यावेळी योग आला. आज अयोध्येचं ध्वजारोहण आहे आणि तांदुळनेरचा एक भव्य सप्ताह आपल्या परिसराने त्यावेळी केला. दाळकरांचं त्याला चांगल्या प्रकारचं सहकार्य होतं आणि आम्हालाही आपण या ठिकाणी दाळकरांनी या कार्यक्रमाकरता बोलावलं, मी आपल्याला धन्यवाद देईल. आणि परम श्रद्धेय ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज बर, तर आज परमश्रद्धेय माणिकगिरी महाराजांच्या या सप्ताहाला आपण ग्रामस्थांनी निमंत्रित दिलं आणि दत्तगिरी महाराज ही परंपरा चालवत आहेत. आपले बेटाचेच ते माझे विद्यार्थी आहेत. वेदांत शास्त्रामध्ये आद्य शंकराचार्यांनी जो सिद्धांत मांडलाय, श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तं ग्रंथ कोटिभिः ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. कोट्यवधी ग्रंथाचा सार मी अर्ध्या श्लोकात सांगतो की ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. हे ब्रह्म सत्य आहे, जगत मिथ्या आहे आणि जीव आणि ब्रह्म एक आहे. अनुभव यायला पाहिजे ना, बोलणं सोपं आहे. बोलेल तोंडानं कोणी काही बोलेल.
हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा उतला भावो, म्हणून भक्ता माझी राव ज्ञान तुझी. सर्वदूर भगवान परमात्मा भरून उरलेला आहे अशी प्रतीती ज्याला आलेली आहे तो खरा भक्त आहे. तोंडाने बोलणारा नाही. तोंडाने बोलणारे फार आहेत. बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे, तुकाराम महाराज सांगतात. नोहे वैराग्य सोपारे मज बोलताना वाटे खरे, विष खावे ग्रासो ग्रासी, धन्य तोची एक सोशी, तुका म्हणे करुणी दावी त्याचे पाय माझे जीवी. जो जीवनात करून दाखवतो त्याचे पाय माझे जीवी, बोलणारा नाही.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.